Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
Solapur Mahanagar Palika व दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय शहरी उपजीविका अभियान अंतर्गत आपुलकी बेघर निवारा केंद्र, कुमठा नाका क्रीडा संकुलामागे, सोलापूर येथे जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त जागतिक लिंगायत समाजाचे प्रदेश कार्याध्यक्ष तथा माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे, सेवानिवृत्त S R P police Siddheshwar Gurubheti यांच्या हस्ते महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी भीमक्रांती संघटनेचे अध्यक्ष रुद्रप्पा कांबळे, सोलापूर महानगरपालिका समुदाय संघटन वसीम शेख, राहुल दिमदिमे, जीवन सोनावणे, इफ्तार शेख, व्यवस्थापक अशोक वाघमारे, धर्मा कांबळे, सत्यनारायण मूर्ती, दिलशाद शेख, शक्ती जाधव, राजू गदग, रगडे मामा, राघवेंद्र बोरकर आदी उपस्थित होते. यावेळी गरीब व निराधार लोकांना खाऊ वाटप करण्यात आले. तसेच सिद्धेश्वर गुरुभेट्टी यांनी एक महिन्याचे रेशन देऊन दासोह केले. महात्मा बसवेश्वर जयंती आपुलकी बेघर निवारा केंद्रातील गरीब आणि निराधार लोकांसोबत आनंदात आणि उत्साहात साजरी करण्यात आली.